कर्जत शहरामध्ये फक्त नितीनदादांचीच हवा आहे, बाकी कुणाची हवा नाही. कर्जत शहरात 20 तारखेला नितीनदादाच एक नंबरला आघाडीवर असतील. या कर्जत शहराचा विकास नितीनदादांच्या माध्यमातून झालेला आहे. म्हणून कर्जतच्या जनतेने वेगवेगळ्या प्रभागातून नितीनदादांना 3 वेळा विश्वास टाकून या नगरपालिकेच्या माध्यमातून कर्जत नगर परिषद असो किंवा इतर सामाजिक विषयामध्ये नितीनदादांनी अतिशय चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. म्हणून कर्जत शहराच्या माध्यमातून येणाऱ्या निवडणुकीमध्ये कर्जत शहरातून आपण विचारलं कुणाची हवा, तर फक्त नितीनदादांची हवा.
कोणतं विजन आहे?
आज कर्जतमध्ये वाहतुकीची समस्या सगळ्यात मोठी आहे, त्यानंतर पाण्याची समस्या मोठी आहे. आज बेरोजगारीचा प्रश्न एवढा मोठा आहे. कर्जत शहराच्या लगत जंक्शन म्हणजे माथेरान, पुणे इथे जातानासुद्धा नागरिकांना खूप त्रास होतो आहे. एवढ्या समस्या गंभीर आहेत का कर्जत शहरात सर्वात मोठा प्रश्न आहे पाण्याचा. येणाऱ्या दिवसामध्ये कर्जत शहराची लोकसंख्या वाढते, परंतु नगरपालिकेमध्ये कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही आहे. परंतु अशा गोष्टींच्यासाठी पाहिजे नितीन दादा. वाहतुकीची समस्या सुटत नाही आहे, अशा गोष्टींसाठी पाहिजे नितीन दादा. कर्जत शहरामध्ये अनेकदा मोठे अपघात झाले, सर्प चावतात, इथं आदिवासी तालुका असल्यामुळे सर्प चावतात, डिलिव्हरीचे प्रश्न निर्माण होतात, म्हणून पाहिजे इथं नितीन दादा. उपजिल्हा रुग्णालयाचा फार मोठा प्रश्न आहे. इथे अनेक अधिकारी येतात परंतु इथं टिकत नाही, इथं अपुऱ्या सुविधा आहेत, त्याच्यासाठी पाहिजे नितीन दादा.
मग आता बघा, 2 वर्षापूर्वी शिवसेनेचे 2 भाग झाले, आता निवडणूक आली आहे. तुम्ही शिवसेनेचे 2 भाग झाले त्यावर निवडणूक म्हणजे सहानुभूतीच्या लाटेवर निवडणूक लढवणार आहात की विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवत आहे?
आमचे नितीन दादा हे विकासाच्या मुद्द्यांवरती जनतेसमोर आलेले आहेत. क्या कर्जत शहरामधला तालुक्यातला खालापूरचा विकास, कर्जत तालुक्यातला विकास हा ज्या तालुक्यात जो तरुण राहतो त्याला रोजगार मिळाला पाहिजे, याला म्हणतात विकास. ज्या तालुक्यात सामान्य नागरिक राहतो त्याला त्याची समस्या सुटली पाहिजे. आज तहसील कार्यालयात गेले तरी तासनतास लोकं बसून राहतात, नगरपालिकेत गेले तरी तासनतास लोकं बसून राहतात, याला म्हणत नाही विकास. तिथं आपला सुज्ञ नागरिक ज्या कार्यालयात गेल्यावरती त्याची समस्या सुटली पाहिजे, याला म्हणतात विकास. याच्यासाठीच आमचा नितीन दादा उभा आहे. या कर्जत खालापूरमधील नागरिकांच्या समस्या सुटल्या पाहिजेत, याला म्हणतात विकास.
नागरिकांना काय आवाहन कराल?
कर्जत खालापूरच्या नागरिकांना एकच आवाहन करेल का आमचा नितीनदादा शांत संयमी स्वभावाचा आहे, आपल्या सर्वसामान्य नागरिकांना भेटणारा, कधीही आपण त्यांना भेटू शकता. आणि यांना कुठल्या नावाची शेठ म्हणून ही पदवी नाही की दादा म्हणून कुठली पदवी नाही, पण लोकांचा आज एक सर्वसामान्य तरुण असू द्या नाहीतर आपला ज्येष्ठ असू द्या, यांच्या नजरेत एक दादा म्हणून आपल्या कुटुंबातला मुलगा हा सगळीकडं लोकप्रिय आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये नितीन दादा हे प्रचंड मतांनी दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ याचा फायदा घेऊन अतिशय चांगल्या मताने आणि कर्जतची जनता सुज्ञ आहे की या कर्जत तालुक्यामध्ये अनेक आमदार झाले, परंतु नितीन दादा यांच्याबद्दल अतिशय प्रचंड प्रमाणात तरुणांमध्ये सुद्धा क्रेज आहे. जास्तीत जास्त मताने नितीन दादा पुढे असतील.
कर्जत शहरामध्ये प्रत्येक वॉर्डवाईज प्रचार चालू आहे आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला जाणवतो आणि ज्येष्ठांचा आशीर्वादही चांगल्या प्रकारे मिळतो आहे आम्हाला.
कुठले मुद्दे तुम्ही घेऊन लोकांसमोर जाताय?
कर्जत शहरामध्ये विजेची समस्या मोठ्या प्रमाणात आहे. अंडरग्राऊंड गटारं नाही आहेत, <clears throat> multi specialist hospital नाही आहे. अनेक अशा असुविधा आहेत की आज उद्योगधंदे आहेत ते आज बाहेर बाहेर चाललेले आहेत आणि स्थानिकांना रोजगार नाही आहे. तर स्थानिकांचा रोजगाराचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, तरुणांचा रोजगाराचा मुद्दा महत्त्वाचा आहे आणि त्याच्यावरती लक्ष केंद्रित करून पुढचं काम होईल.
आताच पाहिलं तर आपले ठाकरे गटाचे खोपोलीतले नेते सुनील पाटील देखील आपली साथ सोडून गेलेले आहेत. काय वाटतं याचा ठाकरे गटाला फटका बसू शकतो का?
बघा, कार्यकर्ते जरी सोडून गेले तरी शिवसैनिक हा जागेवर असतो. सर्व शिवसैनिक ताकदीने जोमाने तुम्ही पाहत आहेत का प्रत्येक शिवसैनिक आपण उमेदवार असल्यासारखं काम करतोय आणि त्याचा रिझल्ट तुम्ही 23 तारखेला पाहाल.
काय चित्र असेल 23 तारखेला?
23 तारखेला नितीन सावंत हे आमदार म्हणून कर्जत खालापूर संघाचं नेतृत्व करतील.
नितीन दादा निवडणुकीत उभे आहेत, कशा प्रकारे शिवसैनिक म्हणून तुम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहात?
हां, आम्ही पाठीशी उभेच आहेत. तर <laughs> तर मग आम्ही आता प्रयत्न करूच कर्जत शहरातून जास्त लीड द्यायची नितीन दादा सावंत यांना.
बोल.
का निवडून दिलं पाहिजे नितीन दादांना? लोकांनी का निवडून दिलं?
ते शांत संयमी नेतृत्व आहेत, त्यामुळे त्यांना निवडून दिलं पाहिजे.
नितीन दादा जर आमदार झाले तर काय होईल कर्जत? का काय काय पलट होऊ शकतो?
कर्जत एक स्मार्ट सिटी होऊ शकते, मुंबई पनवेलसारखी. मोठे हॉस्पिटल वगैरे ओपन होऊ शकतात.
तुझ्यासारख्या युवा तरुणांना तर काय आवाहन करशील?
की आपले नितीन दादा सावंत यांना वोट द्या, ते 2 नंबरला आहेत. त्या कॉलेज वगैरे ते शिक्षण वगैरे कमी होतील थोडे.
बरं, एक चर्चा आहे की नितीन दादा सावंत 3 नंबरला राहणार, विरोधक बोलतायत तो उमेदवार 3 नंबरला जाईल, काय वाटतं?
नाही, हे शक्यच होऊ शकत नाही की नितीन सावंत हे एक नंबरच राहणार आणि तेच निवडून येणार, ही गॅरंटी आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.